लाला लांडगे. त्या दिवशी संध्याकाळी अपर्णा व मी आम्ही दोघे ठाण्याच्या घरातून बाहेर पडलो. कुठंतरी 2 तास भटकायचं आणि संध्याकाळी जेवायला घरी यायचं असा आमचा रोजचा शिरस्ता. आमच्या घरापासून 1-1.5 किलोमीटर अंतरावर एक नाना नानी पार्क आहे. आज म्हटलं नाना नानी पार्कला भेट देऊया. पार्कमध्ये वृद्ध जोडप्यांनी सर्व बाकं अडवली होती. काही जणांच्या सोबत आपले नातू किंवा नात आले होते. ते नातवांना खेळण्यात दंग होते. आम्ही गेटमधून आत आल्यावर थोडा वेळ इकडं तिकडं नजर टाकली. बसायला कुठला बाक रिकामा आहे का शोधून काढलं. आम्हाला बघून एक वृद्ध बाकावरून उठला आणि काठी टेकत टेकत आमच्याजवळ आला आणि आमच्याकडे बघून हसण्याचा प्रयत्न करू लागला. आम्ही त्याच्याकडं फारसं लक्ष दिलं नाही. मला ओळखलत? तो मला उद्देशून हळूच बोलला. नाही, काय लक्षात येत नाही, मी त्याचा चेहरा आठवायचा प्रयत्न करीत म्हणालो. आमच्या समोरच्या वृद्धाच्या डोक्यावर पांढरे खुरटे केस, अंगावर मळलेली कपडे, वाढलेली दाढी, गालाची वाढलेली हाडे, गालपडं आत गेलेली, ढगळ पॅन्ट, ढगळ शर्ट, पायात तुटक्या चपला, डोळ्यावर जाड भिंगाचा चष्मा आणि हातात काठी. मी खूप प्रयत्न करूनही मला त्याची ओळख पटेना. आपण सोलापूरला एका ऑफिसमध्ये काम करत होतो. मी लाला लांडगे, तो वृद्धग्रस्त थरथरत म्हणाला आणि एकदम वीज चमकल्यासारखी त्याची ओळख पटली. लाल्या, लाल्या, अरे असा काय झालास रे? मी एकदमच उद्गारलो. अरे भावा, आजारी होतो, माझं बायपासचं ऑपरेशन झालंय, तो कष्टानं म्हणाला. एकटाच आलास? बाकी सोबत कोण आहे? मी आपुलकीनं विचारलं. अरे कोण येणार, सगळेजण आपापल्या व्यापात. पुन्हा सवडीनं भेट, सांगेन सर्व, तो म्हणाला. आम्ही एकमेकांचा निरोप घेतला. निरोप घेताना एकमेकांचा पत्ता आणि फोन नंबर लिहून घेतले. घरी आलो, जेवलो, अंथरुणावर पडलो, पण लाल्याचा चेहरा डोळ्यापुढून जाईना. 40 वर्षापूर्वीचा ऑफिसमधला दिवस आठवला. मी PWD मध्ये ज्युनियर इंजिनियर म्हणून काम करत होतो. 10 वाजता मी ऑफिसमध्ये पाय टाकला. शिपायानं माझ्या हातातली बॅग आपल्या हातात घेतली आणि कुजबुजण्याच्या स्वरात सांगितलं, साहेब, आज आपल्या ऑफिसमध्ये एक नवीन साहेब हजर झालेत, तुमची ओळख होईलच.
मी ठीक आहे म्हणून वॉशरूमच्या दिशेनं आलो. वॉशरूममध्ये आरशात बघून केस लावणारी एक व्यक्ती मला दिसली आणि मी तिच्याकडे पाहतच राहिलो. काळा रेघारेघांचा फुल शर्ट, त्यावर पांढरी शुभ्र इन केलेली पॅन्ट, पायात चकचकीत पॉलिश केलेले काळे बूट, गळ्यामध्ये राजकुमार टाईप स्कार्फ, बुलगानिन टाईप दाढी, ब्रिलक्रीम लावून चापून चोपून बसवलेले काळेभोर केस, गोरापान लालबुंद चेहरा, डोळ्यावर काळसर गॉगल, हातामध्ये जवळजवळ सर्व बोटामध्ये अंगठ्या आणि विशिष्ट पद्धतीनं धरलेली सिगारेट, जवळ जाताच भक्कन वास येणारं भारी किमतीचं परफ्यूम. हॅलो, मी लाला लांडगे, ज्युनियर इंजिनियर म्हणून आजच हजर झालो. तुम्ही मानकर साहेब ना? त्याच्या वाक्यानं मी भानावर आलो. तुम्ही मला सिनियर आहात, मला लाला म्हणा, लाल्या म्हणा, चालेल मला. ही आमची ऑफिसमधली पहिली भेट. नंतर हळूहळू आमची मैत्री होत गेली. त्याच्या अनेक बऱ्या वाईट गोष्टी समजत गेल्या. लाल्या छान छोकी होता. सर्व गोष्टींचा मनमुराद आस्वाद घ्यायचा. नाटक, सिनेमा बघणं, हॉटेलिंग, बारमध्ये जाणं, कोणतीच गोष्ट त्याला निषिद्ध नव्हती. काही काही वेळा मी त्याच्यासोबत असे, पण मला त्याची ही चैनी आवडत नसे. मी त्याला त्याबद्दल बोलत असे, समज देत असे, लाल्या चैनीवर थोडा कंट्रोल कर, नाहीतर पगार पुरायचा नाही. माहिती आहे हो, आपण इंजिनियर आहोत, विकास कामातील कमिशन आपल्याला सुरू होईलच की आता, निर्लज्जपणे लाल्या म्हणायचा. आणि ते थोडंफार खरं पण होतं. ऑफिसला येणाऱ्या प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरकडून तो काम मिळवून देतो, MB recording वाढवून देतो, कामाचा रेट वाढवून देतो, चेक लवकर काढून देतो, असे अनेक कारणं सांगून ॲडव्हान्समध्ये त्यांच्याकडून पैसे घ्यायचा. मला ही गोष्ट आवडायची नाही. एके दिवशी तर कहर झाला. एक बाबू बुडवे नावाचा कॉन्ट्रॅक्टर केलेल्या कामाचा आपला चेक न्यायला ऑफिसमध्ये आला होता. हे बघ बाबू, माझं 3% कमिशन दिल्याशिवाय मी तुझा चेक देणार नाही, लाल्यानं त्याला ठणकावलं. साहेब, आता माझ्याकडे पैसे नाहीत, पण बँकेत जातो, चेक वटवतो आणि तुमचं कमिशन आणून देतो, बाबू म्हणाला. ते काही नाही, आधी कमिशन दे, नंतर चेक ने, लाल्या म्हणाला. माने साहेब, मानकर साहेब, तुम्ही तरी यांना समजावून सांगा. मी बायका पोरांची शपथ घेऊन सांगतो, मी बँकेतून आल्यावर तुमचं पैसे देईन. शेवटी मीच तडजोड करून त्याला चेक द्यायला लावला. तो चेक घेऊन गेला. मानकर साहेब, आज 8 दिवस झाले बाबू चेक घेऊन गेलाय, परत आला नाही. मी चेक देत नव्हतो, तुम्ही मध्यस्थी केली, लाल्या मला म्हणाला. असू दे रे, काही अडचण असेल फोन कर त्याला, मी समजावणीच्या स्वरात म्हणालो.
अहो, मी काय गप बसलोय होय? त्याचा फोन लागत नाही. माझा नंबर बहुतेक त्यानं ब्लॅक लिस्टमध्ये टाकला असेल, लाल्या म्हणाला. 15 दिवसानंतर लाल्या अस्वस्थ झाला. एका रविवारी माझ्याकडे आला आणि म्हणाला, साहेब, आपण त्याच्या गावी जाऊया, पैसे वसूल करूनच घेऊन येऊया. मला काहीच बोलता येईना. आम्ही दोघं सकाळी लवकरच एसटीनं त्याच्या गावी जायला निघालो. 50 किलोमीटरचा प्रवास करून आम्ही एका पाटीवर उतरलो. त्या पाटीवरून त्याचं गाव 5 किलोमीटर होतं, पण तिकडे एसटी जात नव्हती. सरळ पायी चालल्याशिवाय पर्याय नव्हता. 5 किलोमीटर उन्हातून चालत चालत आम्ही त्या गावात पोचलो. त्याचं घर शोधून काढलं. बाबू घरी आहे का चौकशी केली. मालक शेताकडे गेलेत, बाबूच्या पत्नीनं सांगितलं. कधी येतील आम्ही विचारलं. माहीत नाही, ऊसाकडे गेल्यात, आज पाणी द्यायचं आहे. शेत जवळ आहे का? कोणाला तरी त्याला बोलवा पाठवा, आम्ही सांगितलं. बाबूच्या बायकोनं एका शेजारच्या मुलाला शेताकडे पिटाळलं. तोवर आम्हाला बसायला घोंगडं दिलं आणि तिनं चहाला आधण ठेवलं. चहा आला. साहेब, म्हस गाभण आहे, दूध नाही, कोरा चहा केलाय, घ्या. आम्ही तो काळा चहा प्यालो. तासाभरानं बाबू आला. साहेब, तुम्ही गावाकडे आला? मी येणारच होतो की, बाबू म्हणाला. अरे कधी येणार होतास? 3 आठवडे झाले. आत्ता बँकेतून येतो म्हणून सांगून गेलास तो तिकडच, आम्ही म्हणालो. साहेब, बायको आजारी होती, दवाखान्याला गेलो होतो. 2 दिवसांची मुदत द्या, मी तुमचं पैसा आणून देतो. बाबू गयावया करू लागला. नाही, आता तुझ्यावर विश्वास नाही, पैसे तरी दे, नाहीतर काहीतरी तारण दे, लाल्या म्हणाला. मग त्याचं लक्ष बाबूच्या गळ्यातल्या चेनकडे गेलं. तोपर्यंत ती चेन काढून आमच्याकडे दे आणि तू कधीही पैसे घेऊन ये आणि चेन घेऊन जा, असं म्हणून लाल्या उठला. त्यानं बाबूच्या चेनला हात घातला. बाबूनं मुकाट्यानं चेन काढून दिली. आम्ही परत आमच्या गावी आलो. 4 दिवसांनी बाबूनं लालाचे पैसे दिले, चेन परत नेली. आमचे वरिष्ठ डेप्युटी इंजिनियरना देखील लाल्याचा हा अतिरेक आवडत नसे. आणि एके दिवशी जे घडायला नको होतं ते घडून गेलं. त्याच्या वाईटावर असणाऱ्या एका कॉन्ट्रॅक्टरनं जाळं लावलं. अँटी करप्शनवाल्यांनी लाल्याला पकडलं. लाल्या सस्पेंड झाला. कोर्टात केस सुरू झाली. बरीच वर्षे केस चालली. नंतर माझी बदली सोलापूरहून पुण्याला आणि नंतर पुण्याहून मुंबईला झाली. लाल्याचं काय झालं मला काही समजलंच नाही. त्यानंतर आज मला लाल्या नाना नानी पार्कमध्ये भेटला होता. त्याला फोन करायचा होता, त्याच्या घरी जायचं होतं, त्याची कहाणी मला ऐकायची होती.